दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
एक मिनिट. ओके.
माझं नाव विष्णू पंढरी बाविस्कर, राहणार हरिओमनगर, असोदा रोड. आणि सकाळी माझ्या भावाला 8 वाजता 5 मुलं घेऊन गेलेले आहेत घरून. आणि दुपारच्या वेळेला मी जेव्हा आईंना घेऊन शनीपेठला गेलो तेव्हा अमोल विस्पुते म्हणून जे शनीपेठला कर्मचारी आहे, त्यापैकी 2-3 जणांचे नाव काही माहीत आठवत नाही आहे. त्यांनी असं सांगितलं की तू आरोपीला घेऊन ये, जे तुझ्या भावाला घेऊन गेलेले त्यांना घेऊन ये. त्यामुळे त्यांनी काही कंप्लेंट घेतली नाही. त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी माझी इच्छा आहे. त्यांना तत्काळ सस्पेंड करण्यात यावं ही माझी इच्छा आहे आणि तोपर्यंत मी बॉडीला हात लावणार नाही.
आज नेमकं काय घटना झाली सकाळी?
सकाळी काही मुलं आलेत, भावाला घरून खेचून घेऊन गेलेत आणि त्यानंतर आम्हाला डायरेक्टली आता बॉडी भेटलेली आहे.
बरं, तुमचा काही कोणाला संशय आहे का काही?
त्याची रेकॉर्डिंग आहे सर माझ्याकडे.
बायला डायरेक्ट चटके लागू राहिले.
काय काय दुसरी काय जबाबदारी आहे? हे ब्लॅकमेलिंगचं काम. जो बॉडीच्या अवहेलना करेल त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. स्पष्ट सांगतो.
आमच्या पोऱ्याची भरपाई पाहिजे. आमच्या माहित त्याच्या लेकरांना कोणी वागणार नाही.
हे चुकीचं काम नाही.
तीन लेकरं आहेत त्याले, बायको आहे.
तो इथं वेगळा प्रकार करेल त्याला कायदेशीर कारवाई.
त्यांनी आणा
कोणी येऊ.
त्या बाळकाउनले
नाही, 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 तुमचा विषय नाही. तुमच्या भावनांचा वापर करून कोणी काही करू शकते. पोलीस तुमच्या सोबत आहे. पोलीस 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 तुमच्या सोबत आहे. त्याच्यासाठी तात्काळ आरोपी आमच्या ताब्यात मध्ये आहे. ठीक आहे.
आज आम्हाला म्हणजे शब्द सुद्धा सापडत नाही का त्या मादरचोदांना काय शिव्या द्यायच्या, काय बोलायचं.
चला.
हो नाण्या, तुझ्या लेकरांनी कधी वाड्या लावरे मी तुझ्या लेकरांना कधी
त्याला घेऊन त्यांनी सगळं सांगितलं आम्हाला, त्याच्या आधारावर आम्ही सगळी कारवाई. ऐक ना भाऊ, ऐक ना, त्याला मी बोलून सगळं विचारलं त्याला मी. त्याला विचारलं.
पट्ट्याकडे घेऊन गेला म्हणतात.
आरोपीला अरे पोलीस स्टेशनला.
मेल्यावर सगळा कार्यक्रम झाल्यावर, मेल्यावर काय करणार आम्ही नंतर?
मेल्यावर मारी टाकल्यावर मी गेलते ना बाबा.
12 वाजता
11 वाजता पोलीस स्टेशन मध्ये
कंप्लेंट घेतली नाही आमची, घेतली नाही कंप्लेंट. काही म्हणे
सर, कंप्लेंट घ्या ना, कंप्लेंट घ्या ना सर तुम्ही.
विष्णू होता, मी होती, अनिता होती, हे माझे नातू होते, या पोरी होत्या,
कंप्लेंट करा तरी पहिले त्यांच्या नावाची.
आवेदन होते, आम्ही कंप्लेंट द्यायला गेलते आम्ही.